शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर सौर कृषी पंप जर तुमच्या मोबाईलवरती चालू किंवा बंद करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्ही एखाद्या गावाला गेला असाल किंवा तुमच्या लक्षामध्ये नसेल आपला सौर कृषी पंप चालू आहे की बंद आहे, त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सुद्धा चेक करू शकता तुमचा सौर कृषी पंप चालू आहे की बंद आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच जर आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला भेटत जातील. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जी Ultech energy private limited company आहे, अल्टेकचे जे सोलर पंप आहेत तो मोबाईलवरती ऑन ऑफ कसा करायचा आहे ते तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर S S P R M S हा तुम्हाला ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते ॲप ओपन करायचं आहे. अशा प्रकारे तिथं लोगो असेल तर लोगोचं तुम्हाला दिसत असेल ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असं तुम्हाला एक परमिशन मागेल, त्याला परमिशन द्या आणि परमिशन दिल्यानंतर तिथं enter E I M I number आहे, तिथं तुम्हाला E M I number टाकून घ्यायचा आहे. तुमच्या कंट्रोलवरती तो ई एम I number असेल तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. कंट्रोलर तुमचा जो कंट्रोलर असेल त्याच्यावर असेल आणि तुम्हाला ओके करायचं आहे आणि व्हॅलिड व्हेरिफिकेशन सक्सेस तिथं येणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या शेतकऱ्याचं नाव तिथं टाकायचं आहे, जे तुमची शेतकऱ्याच्या नावावर घेतला असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला मोबाईल नंबर तिथं एंटर करायचा आहे आणि एंटर पिन तुम्हाला तिथं टाकून घ्यायचा आहे. जो पिन आहे तो इथं लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला ज्यावेळेस तुमचा पिन नंतर तुम्हाला जर लॉग इन करायचा असेल तर तो आला आला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे, नंतर तुमचा तालुका तिथं सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे आणि रजिस्टर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि रजिस्टर प्रोफाईल एकदा तुमची रजिस्टर सक्सेसफुल झाली तर तुम्हाला युजर नेम आणि लॉग इन तिथं येणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो पिन टाकला आहे तो तिथं एकदा पिन टाकून घ्यायचा आहे आणि युजर नेम तिथं टाकून घ्यायचा आहे आणि युजर नेम आणि पिन तुम्ही एकदा टाकल्यानंतर तुम्हाला तिथे लॉग इन बटन दिसत आहे, त्या लॉग इन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असं डॅशबोर्ड ओपन होणार आहे. तिथं तुमच्या मोबाईलच्या उजव्या कोपऱ्यामध्ये ऑनलाईन जर तिथं जर असेल तर तुमचा सोलर पंप हा चालू होणार आहे. तिथं ऑनलाईन नाव आलं पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्हाला जर सौर कृषी पंप चालू करायचा असेल तर तिथं लाल जे आहे बटन त्याच्यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला विचारीन ते शुअर तुम्हाला जर मोटर चालू करायची आहे का, येस करायचं आहे आणि सक्सेसफुली मोटर तुमची चालू तिथं होणार आहे. तुम्हाला पाच ते दहा सेकंद तुम्हाला वेळ लागणार आहे आणि तिथं रिफ्रेश बटन आहे, त्या रिफ्रेश बटनावरती तुम्हाला एकदा दोनदा क्लिक करायचं आहे आणि तुमच्या डॅशबोर्डवरती मोटर ऑन असं तुम्हाला तिथं दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर मोटर जर बंद करायची जर असेल तर बंद तिथं जर बट ते बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारेल तुमची मोटर स्टॉप करायची आहे का, तिथं स्टॉप सक्सेसफुली तुम्हाला तिथं मेसेज येईल आणि तुमची जी मोटर आहे पाच ते दहा सेकंदामध्ये तुमची मोटर बंद होणार आहे. इथं रिफ्रेश बटन दाबायचं आहे आणि तुमची मोटर ऑन होणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला जर टाइम लावायचा असेल टायमर, तर तुम्ही टायमर सुद्धा तिथं लावू शकता. तुमचं शेड्यूल लावायचं असेल तर शेड्यूल सुद्धा लावू शकता. तुमच्या जर सौ सौर कृषी पंपाला किंवा बोरला कमी पाणी असेल तर तुम्हाला जर वाटलं तर एक तासच आपल्याला मोटर चालायची आहे आणि नंतर बंद पाडायची आहे, नंतर तुम्ही तिथं त्या टायमर एक घंट्याचा टायमर तिथं लावू शकता आणि एक घंट्यानंतर तुमची मोटर ही ऑटोमॅटिक बंद होऊन जाणार आहे. अशा तऱ्हेने तुम्ही Ultech कंपनीचा सौर कृषी पंप आहे तो मोबाईलवरती चालू किंवा बंद करू शकता. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सोलर संबंधी जर तुम्हाला जर कुठली जर समस्या जर असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्या समस्येचं आपण नक्की समाधान करू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.